हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe आणि व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशलचा हा रुटीन तुम्हाला येत आहे. तर चला, आज असा मसाले भात बनवला होता दुपारच्या जेवणासाठी आणि ते साहित्य बघू शकता तुम्ही. ते सोयाबीन, कोथिंबीर, बटाटे आणि कढीपत्ता, एक वांगं कापून घेतलं होतं आणि इथे रेशनिंग तांदूळाचाच मी वापर करणार आहे. तर इथे 2 वाटी रेशनचा तांदूळ घेतला होता, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली होती. तर कुकरमध्ये 2 ते 4 चमचे तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी तडतडून घेतलेले आहे आणि सर्व आता आपण जे इन्ग्रेडियंट्स घेतले होते ते सर्व स्वच्छ असे धुवून यामध्ये तेलामध्ये छान असे परतून घेतलेले आहे. तर बघू शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे राईसमध्ये. तर रेशनिंग तांदळापासून आपण हा राईस मसाले भात बनवणार आहोत. तर इतर याच्यामध्ये सुद्धा बनवू शकता, पण तुम्ही या तांदळाचा सुद्धा देखील भात छान होतो. तर ते मी 4 चम्मच आपले काळा गरम मसाला, घरगुती मसाला आहे तोच टाकलेला आहे. तर याची ही रेसिपी आहे चॅनलवर, तुम्ही बघू शकता. आणि 1 चम्मच हळद टाकलेली आहे आणि छान असं एकजीव करून परतून घेतलेलं आहे. 2 मिनटं छान आपल्याला सर्व सोयाबीन, बटाटा, वांग आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी, मसाले टाकलेली सर्व छान अशी परतून घ्यायचे आहे. यानंतर आपला जेवढा तांदूळ होता तेवढंच पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर मी इथे 4 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, कारण 4 वाट्या आपले तांदूळ होते ना. तर खूप या तांदळाचा राईस खूप छान असं फुलतो, तर पाणी जास्त टाका आणि छान असं पाणी टाकून घेतलेलं आहे, सर्व हलवून घेतलेलं आहे आणि तांदूळ आणि डाळ छान 4 ते 5 पाण्याने मी स्वच्छ असं धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता, सर्व तांदूळ आता यामध्ये धुवून टाकलेले आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर देखील कापून स्वच्छ धुवून टाकलेले आहे. आणि आता सर्व तांदूळ यामध्ये टाकलेले आहे. तर आपल्याला पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहे. तर बघू शकता, 2 ते 3 शिट्टे ते झालेले आहे आणि छान राईस इथे शिजलेला आहे.
हाय गाईस, तर आता आपला भात रेडी झालेला आहे. आता थोड्याच वेळात आपण तो वाढून घेणार आहोत.
तर छान कुकर इथे गार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता आपला हा रेशनिंग तांदळापासून हा मसाले भात कसा झालेला आहे. तो खूप सुंदर, खूप छान आणि मोकळा सुळसुळीत असा हा मसाला राईस इथे झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तो खूप सुंदर आणि खायला सुद्धा एकदम टेस्टी झालेला आहे. यानंतर मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. ते या अगोदरच्या सुद्धा आपल्या मसाला भाताच्या रेसिपी आहे चॅनलवर, तो इथे सर्व करून आता मुलांना खाण्यासाठी देते. तर बघू शकता मुलांची रिॲक्शन, खूप सुंदर असा हा मसाले भात इथे झालेला आहे. यानंतर आता तुळशीच्या लग्नाची जी क्लिप होती जुनी, ती देखील मी तुम्हाला दाखवते. तर इथे आम्ही तुळशीचं लग्न लावलं होतं. तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही खूप छान असं डेकोरेशन केलं होतं तुळशीच्या लग्नासाठी. तर हा व्हिडिओ तुळशीच्या लग्नाच्या वेळेस काही दाखवला नाही आहे, पण होता सेव्ह, म्हणून पुन्हा तुम्हाला तुळशीच्या लग्नाचा पूर्ण व्हिडिओ दाखवते. तर अशा पद्धतीने मी इथे ऊस आणि आपल्या तुळशी मातेला जे सर्व शृंगार लागतो तो सर्व इथे शृंगार आम्ही तुळशीला घातला होता. आणि छान अशी पाटावर छान अशी पूजा मांडून आपल्या सर्व तुळशीची इथे पूजा करून घेतली होती. दिवे लावले होते, फराळ ठेवलं होतं आणि तुळशी माईचा सर्व शृंगार ठेवला होता, ऊस ठेवला होता आणि कृष्ण भगवानची मूर्त देखील यामध्ये ठेवली होती. तर यानंतर मुलांनी पौर्णिमा होती, तर बघा चंद्राचा देखील व्हिडिओ काढलेला आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने लगबग आपल्या तुळशीच्या लग्नाची इथे चालली होती. आणि सर्व सुवासिनीला हळदी कुंकू मी लावून घेतलं होतं. तुळशीची अशी छान अशी पूजा केली होती आणि पूर्ण विधी आपल्या लग्नाची तयारी इथे झालेली होती. तर बघू शकता तुम्ही, सर्व इथे घरातले सर्व आमच्या घरातल्या लेडीज इथे आल्या होत्या आणि मुली देखील आली होती. तर इथे या आमच्या वरच्या घराचा हा परिसर आहे आणि बघू शकता तुम्ही, खूप अशा एन्जॉय केला होता तुळशीच्या लग्नासाठी आम्ही. तर सर्वात पहिले आम्ही आरती करून घेतली होती, गणपतीची आरती करून घेतली होती. आणि तर इथे सर्वात पहिले आरती इथे करून घेतली होती आणि अशा सर्व देवींच्या चार पाच आरत्या इथे मी करून घेतल्या होत्या.
बघू शकता तुम्ही. आणि या सर्व लेडीज माझ्या घरच्याच आहे. तर बघू शकता सर्व इथे माझ्या ह्या सख्या जावा आहे. तर तुम्ही बघू शकता आणि हे मुले देखील सगळे जावांची मुलं आहे. तर अशा पद्धतीने मी तुळशी माईची पहिली आम्ही गणपतीची आरती करून घेतली होती. आणि आता सर्व मुली आणि घरातल्या सर्व लेडीज इथे आरती करून घेणार आहे. आणि यानंतर आम्ही तुळशीचं लग्न लावून घेणार आहेत. तर बघू शकता आता सर्वांनी आरती करून घेतलेली आहे आणि हळद थोडीशी कालवून अशी तुळशी माईला हळद देखील आम्ही लावून घेतली होती. आणि छान असं हळद लावून नंतरून आरती केली आणि छान अशी खूप छान अशी पूजा करून घेतली. खूप प्रसन्न आणि खूप एकदम छान असं वातावरण झालेलं होतं. आणि नंतर आता लग्नाची तयारी केली. यानंतर आता अंतरपाट धरलं होतं मध्ये आणि यानंतर आता मंगलाष्टकी लावून आपण तुळशीचं लग्न येथे करून घेतलं होतं. तर बघू शकता तुम्ही, तर या सर्व माझ्या जावा आहे आणि हे मुलं आणि सर्व छान असा हा मंगलविधी तुळशीच्या लग्नाचा इथे झाला होता. तर बघू शकता तुम्ही इथे छान असं मुलं देखील अक्षदा टाकता आहेत वरतून आणि खाली देखील अक्षदा सर्व हे करून घेतलं होतं मी. आणि यानंतर तुळशीचं लग्न छान असं लागत होतं. तर मंगलाष्टकी इथे सर्व म्हणत होते. टेपलाच मंगलाष्टके लावून घेतली होती. तर बघू शकता तुम्ही छान एकदम छान प्रसन्न हे वातावरण होतं तुळशीच्या लग्नाचं आणि खूप छान वाटतं. अशी काही आपले कार्यक्रम जे भारतीय संस्कृतीमध्ये आहे ते आपले हे कार्यक्रम आपण करायलाच पाहिजे. हे आपले सणवार आपण हे नेहमी करतोच, तर आपली ही कला संस्कृती ही देखील आपण ही जपलीच पाहिजे. तर चला अशा पद्धतीने आपला हा तुळशी विवाह देखील इथे संपन्न झाला होता आणि मुलांनी खूप एन्जॉय केलं, खूप डान्स केला आणि फराळ देखील मी वाटलं होतं. तर असा छान असा छोटासा व्लॉग होता. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.